नमस्कार, आशाई मसालेच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे उकडीचे_मोदक. त्यासाठी मी आशाई प्युअर गाईचं तूप वापरणार आहे. मोदक बनवण्यासाठीचं सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये 3 चम्मच तूप घालणार आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाऊण वाटी किसलेलं गूळ. गूळ तुपामध्ये चांगलं घोळून घ्यायचं आहे, त्याचा आपल्याला पाक नाही बनवायचं. आणि नंतर आपण लगेच त्याच्यामध्ये ओल्या नारळाचं चव घालणार आहोत. नारळाचं चव घातल्यानंतर आपण गुळामध्ये तो एक 4 ते 5 मिनटं चांगला परतून घेणार आहोत, थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत. तुम्ही बघू शकता आता याचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे थोडं चिमूटभर मीठ, वेलची जायफळची पूड आणि बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स. गॅस बंद करून सारण आता काढून घेणार आहोत. आता मी तांदळाची उकड काढून घेत आहे. त्यासाठी मी दीड वाटी पाणी घालत आहे. ज्या वाटीच्या प्रमाणे तुम्ही तांदळाचे पीठ घेणार आहेत त्याच वाटीने तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. यामध्ये घालायचं आहे पाव चम्मच मीठ, 2 टेबलस्पून दूध, 1 चम्मच साखर, 1 चम्मच तूप. पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये घालायचे 2 वाटी तांदळाचं पीठ. पीठ घातल्यानंतर ते सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. पीठ पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आणि तसंच आपण 5 मिनटं त्याला झाकण ठेवून देणार आहोत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि पीठ चांगलं मऊसर मळून घ्यायचं आहे. आपण मोदक वळून घेणार आहोत. त्यासाठी गोला घेतलेला आहे आणि त्याची या पद्धतीने अशी वाटी बनवून घ्यायची आहे. आणि या पद्धतीने आपण ह्या पाकळ्या बंद करून घेणार आहोत. या पद्धतीने मी मोदक वळून घेतलेले आहेत. आता मी मोदक वाफवून घेणार आहे. त्यासाठी मी भांड्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि मोदक पात्राच्या भांड्याला सर्व बाजूने तूप लावून घ्यायचं आहे आणि एक एक मोदक आपण त्यावर ठेवून घेणार आहोत आणि झाकण ठेवून 15 मिनिटं मीडियम गॅसवर आपण मोदक चांगले शिजवून घेणार आहोत. 15 मिनिटं वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मोदक आता हाताला चिपकत नाही. आपले मोदक तयार झालेले आहेत.